नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. यांच्या पत्नी दीपाली पवार सध्या इच्छुक आहेत. अगदी महिलांच्या त्यांची प्रतिमा अतिशय चांगली आहे. सर्वांशी मिळून मिसळून वागणारी हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे त्यांनाही या प्रभागात मानणारा मोठा वर्ग आहे. अनेक मंडळांचा पाठिंबा आहे, ज्येष्ठांचा पाठिंबा आहे, महिलांचा पाठिंबा आहे. कारण आपल्यातलाच वाटणारा एक कार्यकर्ता म्हणून संदीप पवार आणि दीपाली पवार यांचं नाव आहे. जे पक्षानं जी जी जबाबदारी संदीप पवार यांच्यावर दिली ती ती जबाबदारी त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे. पक्ष या भागात मजबूत करण्यात संदीप पवार आणि दीपाली पवार यांचा सिंहाचा वाटा आहे. यापूर्वी अनेकांना निवडून आणण्यात त्यांचा वाटा होता. आता ते स्वतः गेले अनेक वर्षे राबत आहेत. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून अनेकांना त्यांनी मदत केलेली आहे. आरोग्य शिबिर त्यांनी घेतलेलं आहे. भाजप किंवा सरकारी ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना जनतेपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी संदीप पवार हे अतिशय प्रामाणिकपणे अनेक वर्षे राबत आहेत, काम करत आहेत. त्यामुळंच आपला वाटणारा, मनापासून राबणारा हा कार्यकर्ता असल्यामुळं सगळ्यांचा पाठिंबा या भागात संदीप पवार यांना आहे. दीपाली पवार ह्या ओबीसी महिला प्रवर्गातून लढण्यासाठी गेले अनेक वर्षे, अनेक महिने तयारी करतायत. त्यामुळे त्यांचाही संपर्क अतिशय चांगला आहे. सगळ्यात महत्त्वाचं काम कोरोना काळात अतिशय चांगलं काम संदीप पवार यांनी केलेलं आहे. म्हणजे कोरोना काळात सगळ्यांना मदतीची गरज होती, अशा काळात त्यांनी मदत केली. महापुराच्या काळात पाण्याची अडचण होती, त्यामुळे प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात पाणी पोहोचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्यांशी नाळ जुळालेला हा कार्यकर्ता आहे. भाजपला हा मतदारसंघ अतिशय अनुकूल आहे, कारण संदीप पवार यांनी गेल्या काही वर्षात भाजपची ताकद इथं वाढवलेली आहे आणि याच भाजपच्या ताकदीवर दीपाली संदीप पवार यांनी भाजपकडे उमेदवारी मागितलेली आहे. कारण काम केलेलं आहे, कामाचं फळ मिळावं, उमेदवारी मिळावी ही त्यांची अपेक्षा चुकीची नाही. कारण अनेक वर्षे पक्षाचं अतिशय प्रामाणिकपणे काम केल्यानंतर आता उमेदवारी हा त्यांचा हक्क आहे आणि याच हक्कापोटी त्यांनी ही उमेदवारी मागितलेली आहे. काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात भाजपला मजबूत करण्याचं काम संदीप पवार यांनी केलेलं आहे, म्हणून तर त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. त्यामुळं आता प्रचार लवकरच सुरू होईल. तसा संदीप पवार यांचा प्रचार त्यांचं कामच बोलतंय, कारण अनेक वर्षे त्यांनी काम केलेलं आहे. ते कामच त्यांना विजयापर्यंत निश्चितपणे नेणार आहे. त्यामुळं आता संदीप पवार, दीपाली पवार यांची घौडदौड या प्रभाग क्रमांक 18मध्ये कायम राहील.